हाय गाईज, सो आज आपला टॉपिक काय आहे? BDS बद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. तर आपण आज काय पाहणार आहोत? BDSसाठी गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटला सेकंड राऊंडचा कॅटेगरी वाईज कट ऑफ काय आलेला आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. ॲज वेल ॲज आपण तिसऱ्या राऊंडसाठी एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल BDS government आणि प्रायव्हेटसाठी आपण ते देखील थोडक्यात पाहणार आहोत. आणि पहिल्या राऊंडच्या तुलनेत सेकंड राऊंडला कट ऑफ किती मार्काने खाली आलेला आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात? आणि काही नोट्स आहेत ते मी तुम्हाला शेअर करेल. आणि शेवटचं स्ट्रे वॅकन्सी राऊंड 5पर्यंत एक्झॅक्टली BDSचा कट ऑफ कितीपर्यंत राहू शकतो शेवटचा विद्यार्थी, आपण ते देखील पाहणार आहोत. आणि थर्ड राऊंडसाठी किती सीट्स राहिल्या होत्या आपण ते देखील डिस्कस करू गव्हर्नमेंट BDS आणि प्रायव्हेट BDSसाठी. आलं लक्षात? समजलं? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? BDS government आणि प्रायव्हेट सेकंड राऊंडचा कट ऑफ आपण पाहणार आहोत काय आलेला आहे. ओके, यानंतर BDS प्रायव्हेटसाठी थर्ड राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल कॅटेगरी वाईज हे देखील थोडक्यात पाहणार आहोत. यानंतर BDS private first round आणि सेकंड राऊंडमध्ये डिफरन्स किती आलेला आहे, पहिल्या राऊंडच्या तुलनेत कट ऑफ हा किती मार्काने खाली आलेला आहे हे देखील पाहणार आहोत. आणि ओव्हरऑल सीट्स किती शिल्लक राहिलेले आहेत BDS government आणि प्रायव्हेटसाठी आपण हे सर्व डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात? समजलं? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, पहिला टॉपिक पहा आपला BDS government second राऊंडचा कट ऑफ काय आलेला आहे आपण तो पाहू आणि लगेच थर्ड राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय राहील ते देखील मी तुम्हाला सांगेल. आणि गव्हर्नमेंटसाठी किती जागा शिल्लक राहिल्या होत्या तिसऱ्या राऊंडला आपण हे देखील थोडक्यात पाहू. ओके, आलं लक्षात? आता पहिल्यांदा पहा गाईज, BDS government third राऊंडसाठी ओव्हरऑल 57 जागा राहिलेल्या आहेत, फक्त आणि फक्त 57 जागा राहिलेल्या आहेत 5 कॉलेजेसमध्ये. आलं लक्षात? आणि त्या देखील ऑल कॅटेगरी, सर्व कॅटेगरी मिळून 57 जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. ओके, आलं लक्षात? सो गाईज, कट ऑफ पहा BDS गव्हर्नमेंटचा सेकंड राऊंडचा. ओके, ओपनसाठी 468 आला होता, SCसाठी 387, STसाठी 299, VJसाठी 430, NT1 398, NT2 436, NT3 457, OBC oblique SBC 455, SEBC 447 आणि EWS category 458. हा होता BDS गव्हर्नमेंटचा सेकंड राऊंडचा कॅटेगरी वाईज कट ऑफ. आलं लक्षात? समजलं? तर गाईज एक नोट आहे, क्लिअर करतो. थर्ड राऊंडचा कट ऑफ आहे ना साधारणतः 2 ते 4 मार्कानेच फरक पडेल, 2 ते 4च मार्काने फरक पडेल. आणि ते देखील काही कॅटेगरीमध्येच बरं का, सर्व कॅटेगरीमध्ये नाही, काही कॅटेगरीमध्येच फरक पडेल, कारण की 57 जागा राहिलेली आहेत. कट ऑफ किती मार्काने खाली येईल तुम्हीच विचार करा ना गाईज. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता आपण काय पाहिलेलं आहे, BDS गव्हर्नमेंटचा कट ऑफ आपण पाहिलेला आहे, सेकंड राऊंडला काय आलेला होता. आलं लक्षात? समजलं? सो गाईज, यानंतर दुसरा टॉपिक पहा, BDS private second राऊंडचा कट ऑफ काय आलेला आहे आपण तो पाहू. आणि पहिल्या राऊंडच्या तुलनेत सेकंड राऊंडचा कट ऑफ किती मार्काने खाली आलेला आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आलं लक्षात? आता सर्वांनी BDSचे ऑप्शन फॉर्म भरले असतील, तर आता जस्ट तुम्हाला कट ऑफ माहीत असायला पाहिजे. आलं लक्षात? समजलं? सो गाईज, BDS प्रायव्हेटसाठी आपण डिस्कस करणार आहोत. ओके, सो गाईज, आता स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, 295 हा ओपन कॅटेगरीचा कट ऑफ आहे, जो की आत्ता आलेला आहे सेकंड राऊंडला. पहिल्या राऊंडचा कट ऑफ 326 होता, तर या ठिकाणी 31 मार्कांनी कट ऑफ खाली आलेला आहे, 31 मार्कांनी. या लक्षात? या ठिकाणी सेकंड राऊंडचा कट ऑफ आहे, हा पहिल्या राऊंडचा कट ऑफ आहे आणि यामध्ये डिफरन्स किती आलेला आहे या ठिकाणी मेन्शन केलेला आहे. ओके, सो गाईज, यानंतर SC category आता 293 कट ऑफ आलेला आहे, तर पहिल्या राऊंडला 323 एवढा कट ऑफ होता, तर या ठिकाणी 30 मार्कांनी कट ऑफ खाली आलेला आहे, 30 मार्कांनी. लक्षात? समजलं? यानंतर ST category 221 हा कट ऑफ आता सेकंड राऊंडला आलेला आहे, तर 247 हा कट ऑफ पहिल्या राऊंडसाठी होता आणि या ठिकाणी 26 मार्कांनी कट ऑफ खाली आलेला आहे. ओके, यानंतर VJ category 292 हा सेकंड राऊंडचा कट ऑफ आलेला आहे, तर 322 हा पहिल्या राऊंडचा कट ऑफ होता, तर या ठिकाणी 30 मार्काचा फरक पडलेला आहे. ओके, यानंतर NT1 category 292 हा सेकंड राऊंडचा कट ऑफ आलेला आहे, 321 हा पहिल्या राऊंडचा कट ऑफ होता, तर या ठिकाणी देखील 29 मार्काचा फरक पडलेला आहे. आलं लक्षात? यानंतर NT2 286 हा यावेळेस कट ऑफ आलेला आहे सेकंड राऊंडचा, 323 हा पहिल्या राऊंडचा कट ऑफ होता, या ठिकाणी 37 मार्काचा फरक पडलेला आहे, जास्त आहे. आलं लक्षात? यानंतर NT3 297 हा सेकंड राऊंडचा कट ऑफ आता आलेला आहे, तर 327 मार्क पहिल्या राऊंडचा कट ऑफ होता आणि 30 मार्कांनी या ठिकाणी फरक पडलेला आहे, 30 मार्कांनी कट ऑफ हा खाली आलेला आहे. ओके, यानंतर OBC oblique SBC 293 हा कट ऑफ आला होता, सेकंड राऊंडला आलेला आहे आणि 323 हा पहिल्या राऊंडचा कट ऑफ आहे, तर या ठिकाणी 30 मार्काचा फरक पडलेला आहे. आलं लक्षात? यानंतर SCBC 267 हा कट ऑफ आता आलेला आहे सेकंड राऊंडला, 299 हा पहिल्या राऊंडचा कट ऑफ होता, तर या ठिकाणी 32 मार्काचा फरक पडलेला आहे. आलं लक्षात? आता आपण काय पाहिलेलं आहे, BDS private second राऊंडचा कट ऑफ काय आलेला आहे कॅटेगरी वाईज आपण तो पाहिलेला आहे आणि पहिल्या राऊंडच्या तुलनेत तो कट ऑफ सेकंड राऊंडला किती मार्काने खाली आलेला आहे आपण ते डिस्कस केलेलं आहे. ओके, सो गाईज, यानंतरचा टॉपिक पहा, BDS third राऊंडचे सीट्स. आता प्रायव्हेटला BDS साठी किती जागा शिल्लक आहेत तिसऱ्या राऊंडला, आता ते सांगतो तुम्हाला. ओके, सो गाईज, मुलांसाठी 539 जागा आहेत आणि मुलींसाठी 197, ओव्हरऑल 736 जागा या मिळून झाल्या टोटली. ओके, आणि IQच्या 146 जागा. ओके, आता सो गाईज, या ठिकाणी पहा, टोटली सीट्स आहेत 882, सर्व सीट्स 882 आलेले आहेत सीट मॅट्रिक्समध्ये. तर IQला 146 गेल्या, IQला 146 गेल्या. Then प्रोसेसच्या काउन्सिलिंगमध्ये जी आपल्या मेरिटप्रमाणे लिस्ट लागते त्यामध्ये फक्त आणि फक्त 736च विद्यार्थी लागतील.
यामधल्या 146 जागा मायनस झालेल्या आहेत. आलं लक्षात? म्हणजे 736च विद्यार्थी हे मेरिटप्रमाणे सिलेक्ट होतील आणि बाकीचे 146 जे असतील त्यांना IQचं बजेट असेल तर ते IQनं लागतील. म्हणजेच 539 ह्या मुलांच्या जागा आहेत, 197 या मुलींच्या जागा आहेत. आलं लक्षात? समजलं? सो गाईज, यानंतर नोट पहा. थर्ड राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ साधारणतः 15 ते 20च मार्कांनी खाली येईल. आता या ठिकाणी 30-30 मार्कापर्यंत गेलेला आहे, तर एक साधारणतः या राऊंडला 15 ते 20 मार्कांनी खाली येईल. आता रिझन काय आहे का? कारण की गाईज, तिसऱ्या राऊंडला परत रजिस्ट्रेशन झाले होते MBBS आणि BDS साठी. एक साधारणतः 670 विद्यार्थी हे वाढले होते. एक साधारणतः 450 विद्यार्थी MBBS साठी कटले, पण जे बाकीचे विद्यार्थी आले हे BDS साठी आले ना, त्यामुळे 300 ते 350 विद्यार्थी BDS साठी आहेत, 300 ते 350 विद्यार्थी. त्यामुळे या ठिकाणी कट ऑफ आहे ना वाढणार, म्हणजे थोडासा खाली येणार. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यानंतर पुढची नोट पहा गाईज, 2025च्या काउन्सिलिंगला लॉट्स ऑफ विद्यार्थी काय करणार आहेत, BDSला ॲडमिशन घेणार आहेत. त्यांची मेंटॅलिटी नाही राहिलेली आहे. अदर स्टेटला BMS नाही करणार, BHMS पण नाही करणार आणि महाराष्ट्रामध्ये BDS भेटत असेल तर BDSचे विद्यार्थी BDS करणार आहेत. आता सांगतो तुम्हाला, अगोदर कसं होतं, BDS विद्यार्थी करत नव्हते, पण यावर्षी 100% विद्यार्थी BDS करणार आहेत. खूप विद्यार्थ्यांचे कॉन्टॅक्ट आलेले आहेत, कमेंट्समध्ये देखील आलेलं आहे, BDSबद्दल त्या विद्यार्थ्यांनी विचारलेलं आहे. तर यावरून तुम्हाला असं समजतं की BDSचे खूप विद्यार्थी ॲडमिशन घेणार आहेत. आलं लक्षात? समजलं? सो गाईज, यानंतर पुढची नोट पहा. गर्ल्स फ्री एज्युकेशनचा जो GR आहे, आता खूप मुलींची इन्क्वायरी आली होती सर की मुलींचा जो GR आहे free education, free warrior scheme, तो स्टेमध्ये आहे का? गाईज, ते सांगतो तुम्हाला मी, तो फक्त कॅप राऊंडलाच इलिजिबल आहे, not a stray vacancy round. तुम्ही समजून घ्या गाईज, स्ट्रे वॅकन्सीला हा फ्री वॉरियर स्कीमचा जो GR आहे मुलींचा फ्री एज्युकेशनचा, तो फक्त आणि फक्त कॅप राऊंड थ्रूच आहे. गव्हर्नमेंट सरकार एवढी मूर्ख नाहीये जी की स्ट्रे वॅकन्सीच्या पण विद्यार्थ्यांना देईल. त्यामुळे जे विद्यार्थी कॅप राऊंड थ्रू लागतील अशाच विद्यार्थ्यांना या स्कीमचा फायदा होईल आणि जे विद्यार्थी स्ट्रे वॅकमध्ये लागतात त्यांना फक्त कॅटेगरीचाच बेनिफिट भेटेल. आत्ताच मी क्लिअर करतोय तुम्हाला, आलं लक्षात? कारण की जर फ्री वॉरियर स्कीम असता तर प्रत्येक विद्यार्थी फ्री शिकून गेला असता ना, कॉलेजला लॉसमध्ये गेला असता ना, त्याच्यामुळे फक्त कॅप राऊंड थ्रूच विद्यार्थी लागला तर फ्री वॉरियर्स का स्कीमचा फायदा होईल तुम्हाला. लक्षात? हे डोक्यात लक्षात ठेवा. ओके, सो गाईज, यानंतर 500 वरचं स्ट्रे वॅकन्सी राऊंड 5 पर्यंत expected cut off, stray vacancy round 5 पर्यंत एक्सपेक्टेड कट ऑफ ओव्हरऑल एक साधारणतः 247 पर्यंत जाईल. बाकीच्या सर्व कॅटेगरीचा, STचा थोडासा खालीच राहतो STचा, बाकीच्या SC वगैरे वगैरे जे कॅटेगरी आहेत त्यांचा कट ऑफ एक साधारणतः 247 पर्यंतच राहील, 247, आणि तो देखील स्ट्रे वॅकन्सी राऊंड पर्यंत. कारण की गाईज जर सीट्सच नाही राहिल्या तर कट ऑफ कुठून खाली येईल? लक्षात समजलं तुम्हाला? यामध्ये जर तुम्हाला काही क्युरीज वगैरे असतील, काही विचारायचं असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्यासोबत डिस्कस करू शकता.
आणि इनकेस जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर कमेंटमध्ये तुम्ही सर्व इन्फॉर्मेशन फिल करा, तुम्हाला कमेंटमध्ये मी आन्सर देईल. आलं लक्षात? समजलं? यामध्ये जर तुम्हाला काही विचारायचं असेल मला कॉल करा. Bye guys.